नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनासाठी अतिशय सुंदर भाषण. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयासी करुणी आज, गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. यानंतर देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून देशाचे संविधान तयार करण्यात आले. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान अंमलात आले. या दिवसापासून भारतात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू लागली. भारत एक सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश बनला. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क आणि अधिकार प्राप्त झाले. प्रत्येकाला शिक्षणाचा, मतदान करण्याचा, भाषण अभिव्यक्ती करण्याचा इत्यादी अधिकार मिळाले. सव्वीस जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची आणि देशभक्तांची आठवण करून देतो. आजही देशाच्या सीमेवर सैनिक अहोरात्र देशाचे रक्षण करीत आहेत याचे भान ठेवण्याचे सांगतो. हा दिवस शांतता व ऐक्याची शिकवण देतो.
प्रजासत्ताक दिन हा भारताच्या भूतकाळाचा अभिमान, वर्तमानातील जबाबदारी आणि भविष्याची उज्ज्वल आशा यांचे भान ठेवण्याचे सांगतो. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.